सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो, आपण कैवल्याच्या ब्रह्मपदीतील तिसावे आणि एकतिसावे अशी दोन्ही पावले आज पाहू आणि या कैवल्याच्या ब्रह्मपदी पुस्तकाचा पुस्तकाला विराम देऊ किंवा आपलं ते निरूपण संपेल. तर आता तिसावं पाऊल शीर्षक आहे ब्रह्मपदी. शीर्षकच आहे ब्रह्मपदी. आता ऐका. विषया तू टाळ चुकवी विटाळ, हाती घेई टाळ, मुखी राहो विठ्ठल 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 गोड नाव धरी, ब्रह्मसूत्र करी विठो नामे टाळी, ब्रह्मानंदी नाचे ब्रह्मानंदी खेळे, ब्रह्मानंद माखे ब्रह्मानंद साखे, ब्रह्मानंदी धुंद होई तू बेरुंद, आनंदाचा छंद या जीवा ब्रह्मानंद, चाखता चाखता ब्रह्मानंदामृत स्वयेची अमृत तुची होसी, अमृताते जेवी अमृतची सेवी, जीवे भावे तेवी अमृतची होई. तर विठ्ठल म्हणजे विशेषत्वाने आश्चर्यकारकरित्या विस्मयकारकतापूर्ण जो ठाकलेला असतो, ध्रुव स्थिर असतो तो. या अन्वयाने विठ्ठल म्हणजे अद्वैत परब्रह्मच. आता असे हे अद्वैत परब्रह्म अत्यंत उदासीन परंतु चेतना संपन्न ऊर्जा पूर्ण असते. या ऊर्जेचा वापर या विश्वनिर्मिती आणि जीवयोनींसाठी सृजनात्मक असतो. तर अशा या चेतनेलाच ब्रह्माचा अंगरस म्हणतात. ब्रह्म दृष्टीला न दिसणारे असते, परंतु त्याच्या अंगचा रस किंवा अंगरस चेतना रूपाने दिसणारा असतो. प्रकाशावरून प्रकाश केंद्राची जाणीव होते. सूर्यकिरणांवरून न पाहताही सूर्यानुभूती येते. तसेच ब्रह्मरसावरून ब्रह्म उलगडते. असा ब्रह्माचा उलगडा अनुभूती सुसंगत तर्कानुमान आणि त्याच्या सहज नित्य चिंतनात असल्यास ती ब्रह्मचेतना प्रसार पूर्णतेने आशीर्वाद रूपाने कुणाच्याही अगदी भेदाभेद रहिततेने निरपेक्षतेने उपयोगी पडत असते. जिचा वापर सर्व तऱ्हेच्या उत्तमा उत्तमानुत्तम निर्मितीसाठी होत असतो. आज तो ब्रह्माशीर्वाद किंवा त्या ब्रह्माने उदंडतेने आपल्यासाठी मुक्त केलेली उधळण केलेली कृपाधारा, करुणामृतधारा तिच्या अनुसंधानात ब्रह्म व ब्रह्मरस सातत्याने गंगोघासारखा प्रवाहित असतो. अशा ब्रह्मरसात सचैल स्नान करताना अंतरंग सरस्वती झुळझुळ करून वाहत राहते आणि त्यायोगे ईश्वर स्तुती, ब्रह्मस्तुती, परमेश्वरी प्रार्थना शब्दरूपात स्रवू लागते. आता पुढे तर अशा अद्वैत परब्रह्म विठ्ठलाचे नाव सदोदित मुखी राहो. हातात टाळ घेऊन निनाद करत करत जो अद्वैताचे भजन करतो त्याला सर्व द्वैत संघर्षापासून सहज मुक्ती लाभते. विषय हे द्वैतातच संभवतात, अद्वैतात तर दुजेपणात नसतो. अद्वैत केवळ एकानुभूती, केवळ एकाचा अनुभव, केवळ एकत्वाची आणि एकलेपणाची शुद्ध जाणीव असते. तेथे मी तूपणा दुजाभाव नसतो. तेथे जिथे दोन आले तेथे तेथे विषय आला, जेथे विषय आला तिथे गुंतणे, अडकणे, बंदिवास, गुलामी आली. असे अडकणे म्हणूनच विषयात संभवते. जेव्हा एका अखंड अद्वैत चेतनेकडे, ऊर्जेकडे खंडत्वाने तुकड्या तुकड्यात भेदाभेदाने पाहिले जाते तेव्हाच विषय संभवतात. आपण जेव्हा दुसऱ्या कुणाकडे तरी व्यक्ती किंवा वस्तूकडे पाहता तेव्हा आपल्या मनात त्याच्याबद्दल असलेली स्मृती, त्याचे स्मृतिचिन्ह प्रतिक्रियारूपे जन्मते किंवा उमटते. कधी ही स्मृती राग, लोभ, मत्सरूपी असेल तर कधी त्यात त्या व्यक्ती किंवा वस्तूच्या संघाची प्राप्तीची कामना असेल. कधी अशा कामनापूर्तीतून अहंकार बळावतो तर कधी अशी कामनापूर्ती न झाल्याने क्रोध संभवतो. म्हणजेच वस्तू वा व्यक्तीची कामना, तिच्या प्राप्तीची इच्छा काम क्रोध यांना जन्म देते. अशी प्राप्ती झाल्यावर अधिकाधिक प्राप्ती साठवण यांना उत्तेजना मिळते. त्यातून अधिकाधिक लोभ व मद म्हणजे उन्मत्तता जन्माला येते. अशी प्राप्ती आपणाला न होता दुसऱ्या कुणाला तरी झाली तर त्यातून त्या दुसऱ्याबद्दल मत्सर जागृत होतो. शेवटी इतके सर्व मिळवल्यावर, प्राप्त झाल्यावर तरी समाधान लाभते का? नाही. असे ज्याला मिळते किंवा भल्या बुऱ्या मार्गाने असे सर्व जो मिळवतो त्याला खरी खोटी प्रतिष्ठा हवी असते. भल्या बुऱ्या वाममार्गाने साठवण करून समाधान लाभत नाही, कारण हे मिळवणे वाममार्गाचे म्हणून दोषपूर्ण असते. अशा वेळी आपण सज्जन उदार असल्याचे भासवण्यासाठी दान, धर्म, अर्पण, देणगी यांचा आश्रय घेऊन समाजात खरी खोटी प्रतिष्ठा, सन्मान प्राप्त करून घेण्याचा दांभिक प्रयत्न केला जातो. त्यालाच दंभ म्हणतात. दंभ म्हणजे आपण जसे असतो तसे न दाखवता वेगळेच दाखवण्याचा केलेला प्रयत्न. तर काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ यांचा असा जन्म होतो. लोकेषणा म्हणजे लोकप्रियता, स्तुतिप्रियता, अनुयायी भक्त त्यांच्या होळक्याची इच्छा, प्रसिद्धीची लालसा किंवा अमुक तमुक भूषण अशी पदवी संपादन करण्यासाठी केलेली सर्व खटाटोप म्हणजे लोकेषणा. धारेषणा म्हणजे स्त्री उपभोगाची हाव आणि वित्तेषणा म्हणजे अधिकाधिक धन, दौलत, वैभव, वित्त, सुवर्ण यांची हाव आणि ज्ञानेषणा म्हणजे विद्वत्तेचा शोष टेंबा आपल्याला अधिक असल्याचा अहंकार आणि ज्ञानेषणा म्हणजे विद्वत्तेचा सोस टेंबा आपल्याला अधिक ज्ञान असल्याचा अहंकार या ऐषणा सुद्धा म्हणून लोकेषणा, दारेषणा, वित्तेषणा आणि ज्ञानेषणा या ऐषणा सुद्धा या षडविकारातूनच जन्मतात. तर हे षडविकार किंवा षड्रिपू या ऐषणा म्हणजे भेदाभेद, दुजाभाव, द्वैत यातून जन्माला आलेल्या मानसिक प्रतिक्रिया किंवा मानसिक सात पडसाद असतात. ते टाळणे म्हणजे विषयाला टाळणे, अपवित्रता अशुभ यांना टाळणे. अपवित्रता अशुभ तेच जे दुधेपणाला, द्वैताला, भेदाभेद आणि संघर्षाला जन्म देते. म्हणूनच द्वैतरूपी विषयांना टाळण्यासाठी त्यांचे अशुभत्व आपलेपाशी न यावे म्हणून हातात झांज किंवा टाळ घेऊन निनाद करीत मुखात विठ्ठल विठ्ठल किंवा अद्वैताचे नाम असणे आणि अंतरंगात तसा अद्वैत भाव असणे अगत्याचे आहे. हा टाळ म्हणजे आवाज आहे. आवाज करून जागृती आणणे असा त्याचा अर्थ आहे. जागृती कुणाला तर आपल्यातील अद्वैत भावाला जागृती आणणे. हा अद्वैत भाव विषयांमुळे, द्वैतामुळे तात्पुरत्या स्वरूपात झाकला गेला आहे. तो क्षणिक विस्मृतीत गेला आहे. विठ्ठल रूपी अद्वैत जागराने तो सहजी जागृत होतो आणि विषय नष्ट होऊन द्वैत पळून जाऊन पापसंपर्क नष्ट होतो. हा द्वैताचा क्षणिक विसर तरी का पडला आहे? याला कारण आहे आपले दुधेपणातील संस्कार, परंपरा, संस्कृती. तर असा विठ्ठल विठ्ठल अद्वैत जागर एकदा का अंतरंगात खोलवर घुमू लागला की त्या अद्वैत विठ्ठल नामाची टाळी आपण वाजवली की त्या अद्वैताची गोडी अमृत रुची आपणाला कळली की खरे तर ब्रह्मसूत्रच आपल्या हाती असल्याचे आपणाला जाणवते. तर ब्रह्माचं मुख्य सूत्र किंवा ब्रह्माचा मुख्य नियम असा आहे की त्या अद्वैत एकमेव द्वितीयम नास्ती अशा परमेश्वराचे अंतरंग रूप आपणाला उलगडणे. असे एकदा का झाले की ब्रह्मसूत्र आपल्या हाती आल्याचे आपणाला जाणवते. झांजा किंवा टाळ जोडणारी दोरी हे ब्रह्मसूत्रच आहे. झांजेला किंवा टाळाला जोडणारी दोरी म्हणजे दुसरे दुसरे काही नसून हे ब्रह्म एकसूत्रीच आहे. यात दुधेपणा द्वैत नाहीच नाही याची जाणीवच आहे. अशी एकत्वाची जाणीव टाळ वाजवताना त्या टाळांना जोडणाऱ्या दोरीमुळे, ब्रह्मसूत्रामुळे होऊ शकते. जेव्हा आपण टाळ न वाजवता टाळी वाजवतो तेव्हाही या गोड अद्वैताला, विठ्ठलाला अंतरंगात आळवल्या आळवल्यामुळेच आपोआप सहजासहजी आपले हात टाळी वाजवतात. अशी आपोआप टाळी सुद्धा त्या अद्वैत जाणीवेमुळेच वाजते. म्हणजेच अद्वैत जाणीव हे ब्रह्मसूत्र आहे. विठ्ठल हे अद्वैत किंवा ब्रह्म आहे आणि खरे तर ब्रह्म व मी किंवा आपण यात काहीही अंशमात्रही फरक नाही, ही धारणाच परमेश्वर आहे. या धारणेने खुद से खुदा तक पोहोचणे शक्य होते. खरे तर येथे कुठूनही कुठेही पोहोचायचे नाही, तर केवळ खुद ही खुदा तर केवळ खुद ही खुदा या जाणीवेची सहज जागृती साधायची आहे. एकदा काही ब्रह्मानुभूती अहम ब्रह्मास्मी धारणा बळावली की ती अखंड ऊर्जा ब्रह्मचेतना आपल्याला स्फुरण प्राप्त करून देते. त्या ब्रह्मचेतनेच्या स्फुरणातच आपण खेळतो, नाचतो, धुंद होतो आणि बेधुंद होऊन ती ब्रह्मचेतना आपण आपल्या आत बाहेर माखून घेतो, त्याचा लेप लावतो. त्या ब्रह्मचेतनेचीच अवीट चव आपण चाखत राहतो. अशा ब्रह्मानंदात राहण्याचा आपल्या जीवाला छंद लागतो. खरे तर देहात्म भाना पलीकडे आपण असतो. जीवाला शिवाचा आणि शिवाला जीवाचा छंद असतो. हा खरे तर जीव शिव वेगवेगळे नसतातच, मात्र दिसताना असे दिसते की परमेश्वर म्हणजे शिव जीवाला म्हणजे भक्ताला गिळून टाकीत आहे. परमेश्वराच्या पोटात भक्त किंवा शिवाच्या अंतरंगात जीव विसावल्यासारखे वाटते. तर कधी असेही जाणवते की जीवच इतका व्यापक विशाल बृहत म्हणजे ब्रह्म झाला आहे की भक्तच इतका असीम अमर्याद झाला आहे की त्याचे पोटात प्रत्यक्ष निर्गुण निराकार परब्रह्म निर्द्वंद्व अविकारी परमेश्वर विठ्ठल विसावला आहे. हेच ते अद्वैत शुद्ध अद्वैतानुभूती, शुद्ध चेतनेची विशुद्ध जाणीव. तर असे हे ब्रह्मानंदामृत चाखता चाखता जीव शिवच होतो. जीव जो विषयात असताना मृत असतो तो ब्रह्मानंदात अमृत होतो, चिरंजीव होतो, मृत्युंजय नचिकेत होतो. गोड खाणाराच गोड व्हावा असा असतो हा अनुभव. अमृतपान करणारा सुद्धा अमृत होतो. त्याचे सहवासात जो जो येतो तो तो अमृत होतो. हीच ती कैवल्याची केवळ असणेपणाची ब्रह्मपदी म्हणजे ब्रह्मरूपी पावलाने गाठलेलं शिखर. आता असा जीव खरे तर कायमस्वरूपी निरंतर अमृताचे भोजन, अमृताचे सेवन, अमृताचे प्राशन करीत असतो. जीवाभावाने एकरसतेने एकत्वाने तो ब्रह्मच असतो, अमृतच असतो. आता एकतीसावे पाऊल जे बारा पाच दोन हजार तीन ला उमटले आहे, शीर्षक आहे खुदी से खुदा तक. तर ऐका. ये दुनिया का मेला सदियों पुराना, चलता रहा है चलता ही रहेगा, खुदी से खुदा तक है जो तुझको उठना, मेले से इस तू नाचीज भी उठाना, ये मेले से तुझको न लेना या देना, अरे होए नाचीज इस मेले से छुटना. अज्ञाताची ओढ लागलेला त्या अज्ञाताकडे सत्यार्थाने जात असेल तर त्याची मनोवस्था काय असते? त्याला केवळ आधी कारणाची त्या परमेश्वराची सद्वस्तूची ओढ लागलेली असते. त्या कारणाने हे ज्ञात जग व त्यातील सर्व ज्ञात गोष्टींबाबत तो असून नसल्यासारखा असतो. त्या साऱ्या गोष्टी तो नाही स्वीकारत, नाही नाकारत. तो त्यांच्याबाबत स्वीकार नकार या पलीकडे म्हणजे चॉईसलेस अवेअरनेस मध्ये असतो. म्हणजे असे की ते अज्ञात सर्वातीत व सर्वबाह्य असल्या कारणाने अशा अज्ञात शोधकाला किंवा अज्ञात साधकाला स्वतःही अज्ञात होण्याशिवाय पर्यायच नसतो. पलीकडची गोष्ट इतकी पलीकडे आहे की स्वतः पलीकडे गेल्याशिवाय तरुणोपाय नाही. ते अज्ञात पाय उंचावून कुंपणा पलीकडचे रंगीत फूल खुडावे, मात्र आपण आपले आवार सोडू नये किंवा न सोडता फूल खुडावे इतकेच पलीकडे किंवा जेमतेम पलीकडे नसते. म्हणजे असे की माझा नित्याचा संसार त्यातील ओढ, आकर्षण, ध्यास, हव्यास, शक्ती, आसक्ती सांभाळून फावल्या वेळात मध्येच अज्ञातात भटकून येतो असे अज्ञात नसते. अज्ञात अनन्य साधारणतेने अज्ञात असते. त्यासाठी त्याला शोधू पाहणारा जो कोणी आहे त्यालाही अनन्य भावाने अन्य नाही अशा एकमेव भावाने अज्ञातच व्हावे लागते. मात्र तरी एक निश्चित गोष्ट की की ही ओढ अगदी चुंबकीय आकर्षणासारखी किंवा त्याहूनही कितीतरी व्यापक व खोलवर असेल तर निश्चित समजावे की अशा वेळी असूनही संसारी अज्ञाती संचारी म्हणजे देहपातळीला संसारात असूनही अज्ञातातच वावर किंवा संचार अशा साधकाचा असू शकतो. अशा वेळी साधकाची अज्ञाताविषयीची ओढ आणि अज्ञातातून साधकाकडे येणारा किरण असे मिलन होते. असे हे परस्पराकर्षण हा अज्ञात प्रवास सुलभ व शक्य करते. मान्य आहे की अज्ञाताला अधिकारणाला तुमची आमची साधकाची भक्ताची गरज नाही, स्वतंत्राला परतंत्राची गरज नसते, सामर्थ्य संपन्नाला दुबळ्याची गरज नसते. तरीही एक शक्यता राहतेच की स्वतंत्र स्वतंत्राला आपले स्वातंत्र्य कळावे कसे, सर्वशक्तिमानाला आपले सामर्थ्य कळावे कसे, अरूपाला किंवा अज्ञातालाही आपले अरूपत्व म्हणजे अद्भुत असणे अज्ञातत्व कळावे कसे. त्यासाठी आरसा कोणता? अज्ञाताला आपले सर्व साक्षीत्व, सर्व शक्तिमानत्व आणि सर्व विद्यमानत्व कळावे तरी कसे? थोडक्यात म्हणजे जो ऑमनी प्रेझेंट सर्व साक्षी आहे, ऑमनी पोटंट आहे, सर्व शक्तिमान आहे आणि जो ऑमनिशन म्हणजे सर्वज्ञ आहे असा जो आहे त्याला आपले हे तीन गुण नेमके कसे कळणार? अशा वेळी काय होते पहा. अज्ञाताला अगदी कुणाही कुणाही ज्ञाताची द्वैतात वावरण्याची गरज नसतेच नसते. तरीही ज्यावेळी ज्ञातातील एखाद्याला अज्ञाताची तळमळ लागते तेव्हा नेमके घडते तरी काय? सूर्यकिरण पृथ्वीवर यावा आणि नेमक्या त्याच वेळी झोपेतून जागे होणाऱ्याला त्याचेपासून काही विलक्षण प्रेरणा मिळावी तसे होते. अज्ञात आपली जागा सोडत नसतेच नसते, मात्र त्याचे तेज किंवा अंगरस किंवा ब्रह्मरस किरण रूपाने सर्वत्र फाकलेला पसरलेला असतो. सारे काही निर्हेतुकतेने चालू असते. सूर्याची किरणे जशी त्याच्या अंगरसाची निदर्शक असतात आणि ती सूर्यातून स्वाभाविकतेने सहजतेने बाहेर पडतात, त्याच पद्धतीने ब्रह्मातून बाहेर पडणारी ब्रह्मरसरूपी किरणे ज्ञाताची ओढी संपलेल्याला किंवा ज्ञाताचे खोलपण वैयर्थ ज्याला कळले त्याला, वेगळ्या शब्दात जो अज्ञातासाठी जागृत झाला त्याला प्रेरणा देतात. हाच तो परस्पराकर्षण सिद्धांत किंवा ज्ञात अज्ञात मिलनाचा योग. अशा योगायोगाने जो अज्ञाताकडे वळतो त्याला गुरु, मार्गदर्शक, मित्र, शिक्षक यांची काही गरजच नसते. जो उत्तम शिष्य असतो, जो ज्ञाताचा फोलपणा कळल्याने कळल्याने अज्ञाताकडे वळतो, त्याला त्याची जागृतीच मार्ग दाखवते. म्हणूनच शिष्याची जागृती हीच गुरुची उपलब्धी असते. नव्हे, जागृत शिष्य स्वतः स्वतःचा गुरु असतो. अशी जागृतीच शिष्याला न मनी सहजभावे बनवीत असते. जागृतीच शिष्य, जागृतीच गुरु, जागृतीच ज्ञातातून टाकलेले अज्ञातातील पहिले पाऊल आणि अशी जागृतीच अज्ञातातील अंतिम पाऊल किंवा बिनशर्त किंवा बिनशर्त मुक्ती म्हणजे अनकंडिशनल फ्रीडम असते. अशा वेळी ही जागृती ही साधकाला अज्ञाताकडे एखाद्या विलक्षण चुंबकीय प्रेरणेने, अक्षरशः विलक्षण गतिशीलतेने नेत असते. ती न मनी भावात बोलू लागते. सरस्वती म्हणजे सरस्वती प्रवाहित होते. शिष्य शिष्याशीच बोलतो. आपण ज्या मार्गाने जात असतो तो मार्ग, अज्ञाताची दिशा तो अवचिततेने उत्स्फूर्ततेने वर्णन करू लागतो. जसा एखादा गाईड किंवा मार्गदर्शक प्रेक्षणीय स्थळ पाहायला आलेल्या पर्यटकांना त्याच्या नेहमीच्या सहज शैलीत प्रत्येक टप्प्याटप्प्यावर, बिंदू बिंदूवर त्या त्या जागेचे, मार्गाचे महत्व सांगतो, तपशील सांगतो, तसेच हे घडते. न मनी संवाद असतो हा. या संवादाकडे लक्षपूर्वक, ध्यानपूर्वक, जागृतीने जर एखादा पाहत असेल तर अचानक त्याला गुरुपदेश मिळाल्यासारखे वाटते. हा न मनी संवाद विश्वात विश्ववाणी रूपे सदा स्पंदित होत आहेत. केवळ जागृती असेल तर गरुड भरारी अज्ञातात सहजभावे घेता येते किंवा संभवते. त्या विश्ववाणीच्या पावलात, एकतीसाव्या पावलात अगदी साधी गोष्ट स्पष्टपणे सांगितली आहे. वास्तव वास्तवतेने मुखरित म्हणजे शब्दबद्ध झाले आहे. काय आहे ते वास्तव? हे विश्व आणि त्यातील जीवयोनी व विविध जीव, जडचेतन, प्राणीजात, वस्तुजात हजारो लाखो वर्षे हे चालतच आले आहे. हा एक कधीही न थांबणारा मेळा आहे, जत्रा आहे. या कोणाला खुद से खुदा तक किंवा ज्ञातातून अज्ञातात प्रवेश करावा असे वाटते. जर कोणाला परमेश्वर खुदा अज्ञाताची ओढ लागली असेल तर वास्तव हेच आहे की त्याने स्वतःच असे अंतरंग परिवर्तन आपल्यात घडवून आणले पाहिजे की तो स्वतःच खुदा अज्ञात होऊन अनंतत्वाने आणि अयाचित्वाने म्हणजे न मागता उरेल. अगदी निरपेक्ष अनंत अस्तित्वात तो विराम पावेल. हे असे असण्यासाठी या विश्वातील यत्किंचित सूक्ष्मातिसूक्ष्म भौतिक गोष्टही किंवा पदार्थही आपणाला हवा असे म्हणता येणार नाही. अपेक्षा इच्छा असून चालणार नाही. कशाचाही किंचितही संग्रह करून चालणार नाही. खरे तर या मेळ्याशी, यात्रेशी अज्ञात शोधकाचे काही नातेच नसते. हा मेळा, यात्रा ज्ञात आहे आणि अज्ञात शोधकाला त्यामुळे त्या सर्व प्रदर्शनाशी देणे घेणे असू शकत नाही. त्याला तर अज्ञाताशी कर्तव्य आहे. या मेळ्यातून जो सुटला तो आणि तोच सहज भावे स्वयमेव अज्ञात आदी कारण परमेश्वर असतो.
तोच अनंत असीम या विश्वाचे व ब्रह्माचेही ब्रह्ममूळ असतो. तेव्हा हे नगण्य माणसा म्हणजे नाचीज मिमी म्हणणाऱ्या मूर्ख माणसा, या मेळ्यापासून तू इतका दूर व पलीकडे जा की पुन्हा कधी या यात्रेत येऊन तुझ्या भरकटण्याची व भटकण्याची शक्यताच संभवणार नाही. अशी कैवल्यमुक्ती सहज साध्य आहे, मात्र जागृती हवीच हवी. अशी जागृती जेथे आहे अशा नमुनेच्या आरशातच आधिकारण आपले रूप पाहायला उत्सुक असते. आपण न म्हणे पारदर्शक आरसा बनवू इच्छिता का? तर अशा तऱ्हेने हे कैवल्याच्या ब्रह्मपदीचे वाचन पूर्ण झाले. आणि हे वाचन आता स्वरूपानंदांच्या स्वरूपानंदांची एक वरप्रार्थना आणि विद्येचं स्तवन करून हे वाचन आता आपण ते संपूया. तर वरप्रार्थना अशी आहे, स्वरूपानंदांनी लिहिलेली किंवा स्वरूपानंद विरचित ती अशी आहे, नीट ऐका. उदारा जगदाधारा देई मज सार स्वस्वरूपानुसंधानी रमो चित्त निरंतर काम क्रोधादिका थारा मिळोन च मदंतरी अखंडित वसो मूर्ती तुझी श्री हरिसाजिरी घरी घरी दारी श्रीपुत्रादी परिग्रही अनासक्त सो चित्त आसक्त त्वदनुग्रही नको धन नको मान नको लौकिक आगळा सोडवी हा परी माझा मोहपाशातुनी नको भोग नको त्याग नको विद्या नको कला अवीट पद पद्माची अमला भक्ती दे मला. नरनारी हरी रूप दिसो बाहेर अंतरी रामकृष्ण हरी मंत्र उच्चारो मोहे करी. मी माझे मावळो सर्व तू तुझे उगवता मी तू पण जगन्नाथा होवो एक तत्वता. देव भक्त असे त्वरित अद्वयत्वन खंडिता दाखवी देवदेवेशा प्रार्थना ही तुला. आता ही वर प्रार्थना झाली. आता आत्मविद्येबद्दल त्यांचं कवन ऐका. दावी ते ज्ञान भानू ते अज्ञान तमनाशिते सुख शाश्वत जी देते ती विद्या मिळवते दैन्य दुःख लया नेते पापताप निवारिते चित्तास शांतता देते ती विद्या मिळवते मुक्तीस हे तुझी होते अनेकी ऐक्य पाहते अंतप्रसन्नता देते ती विद्या मिळवते लोपवीजी अहंते ते विश्वाचे साधिते, अनाथा हात जी देते ती विद्या मिळवूते, धर्मादि पुरुषार्थाते येथे सार्थक साधिते, सार्थ साक्षरता भेटे ती विद्या मिळवूते, आनंदी जन्मजी घेते आनंदे विश्व कोंदते, आनंदी लीनजी होते ती विद्या मिळवूते. तर अशी ही कैवल्यानंद विद्या म्हणून किंवा ती प्रार्थना आपण स्वरूपानंद विरचित असलेली प्रार्थना म्हणून आता आपलं हे कैवल्याची ब्रम्हपदी या पुस्तकात समारोप केलेला आहे. आता उद्या काही दिवस विश्रांती घेऊन परवापासून आपण अष्टावक्र संहितेला सुरुवात करणार आहोत. अस्तु.